खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मातृभाषेतून शिक्षण देण्यासाठी केएलई शाळा उभारणार : प्रभाकर कोरे. अंकली येथे दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. आज स्पर्धेच्या युगात वावरताना प्रत्येकाला इंग्रजी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. मात्र प्रत्येकानं आपली मातृभाषा विसरून जाऊ नये, त्यासाठी आपण केएलई शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मातृभाषेतून शिक्षण देण्यासाठी अनेक ठिकाणी प्राथमिक शाळा उभारण्यात येणार असल्याचं प्रतिपादन केएलई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष, राज्यसभेचे माजी सदस्य प्रभाकर कोरे यांनी सांगितलं.
अंकली तालुका चिकोडी येथे शिवालयामध्ये केएलई शिक्षण संस्था व हुबळी येथील देशपांडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस सालात इयत्ता दहावी परीक्षेमध्ये जास्त अंक मिळवून यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभात ते बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी हुबळी येथील देशपांडे सोशल फाउंडेशनचे C E O P N Naik, Vijay Purohit, Chikodi शैक्षणिक जिल्ह्याचे D D P I Mohan Kumar Hanchate, Shardadevi Kore प्रौढ प्रौढशाळेच्या उपप्राचार्य ज्योती तमगोंडा उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक देशपांडे सोशल फाउंडेशनचे अधिकारी एम एच हरीश यांनी केलं. या समारंभास चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, अंकली ग्रामपंचायत अध्यक्ष अजित उमराणे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील, तुकाराम पाटील, विवेक कमते, बसवराज कोरे, विवेक नष्टे, doctor R D Gijare, Annasaheb Jakate, Nagesh Mujkar, B S Ambi, Kumar Kore यांच्यासह इतर मान्यवर, केएलई संस्थेचे शिक्षक वर्ग, देशपांडे सोशल फाउंडेशनचे अधिकारी वर्ग, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार अक्षता चिंचणे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.